राईस तयार झालेला आहे, थोडासा मिक्स करून घेतोय.
ए दादा, कसा झालाय?
मस्त.
आज आम्ही बनवतोय अंडा फ्राईड राईस. त्याच्यासाठी तांदूळ धुवून अर्ध्या तासासाठी ते भिजत घालणार आणि नंतर ते शिजत घालणार आहोत. एक किलो तांदूळ घेतले. पाण्याला उकळी आल्या तर त्याच्यात तांदूळ टाकून घ्यायचे. आता आपण फ्राईड राईस मध्ये टाकायला भाज्या धुवून घ्या धुवून चिरून घेणार आहोत.
काय काय घेतले?
शिमला मिरची आहे, हे टोमॅटो आहे.
मिरचीची पेस्ट करायची आहे, ते भिजत घालायच्या मिरच्या जरा नरम होण्यासाठी. मिरची, आलं, लसूण आणि धने बारीक करून वाटून त्याच्यात टाकणार अंडा राईसमध्ये. वाटून झाले, आता काढून घ्यायची. लसूण आणि आलं.
आता मिरची आणि धणे बारीक करणार आहे ना?
तर मिरची आणि धने, मिरची भिजत टाकली होती,
आपण आता भात शिजवून घेतला. आता तो मोकळा होण्यासाठी चाळणीमध्ये काढून घ्यायचा. आठ ते दहा मिनिटात भात शिजून तयार झालेला आहे. आता काय परत शिजवायचं नाही त्याला, आता परतणार आहोत, त्याच्यामुळे ऐंशी टक्के शिजून घेतला.
भाताचं शीत मोड ग एखादं, गार करून मोड.
शिजलाय आता भात.
घ्यायची. सहा अंडी घेतली. काली मिरीची पावडर टाकून अंडी मिक्स करून घ्यायची अंडा राईसला.
काळी मिरीची पावडर टाकायची आणि मिक्स करून घ्यायची.
भांडतायत दोघं जण, आई आणि लेक आहे ना, मिक्स करायसाठी. झालं का मिक्स?
हो झालं. आपलं आता अंडे टाकून घ्यायचं त्याच्यात. अंडे चांगलं परतून घ्यायचं त्याच्यात. भुर्जी करून घ्यायची अंड्याची. सतत हलवत राहायचं म्हणजे कुठल्या होणार नाही, बारीक होईल एकदम. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे अंड्याला लागेल.
दुसऱ्या ह्यात काय मसाला नाही, फक्त काळी मिरी आणि मीठच.
काळी मिरची मीठ. अंड्याची भुर्जी तयार आहे, आता काढून घ्यायची. भाताला भाजी शिजवून घेऊ. पहिली मिरची टाकायची उभी चिरलेली,
किती मिरच्या घेतल्या?
पाच लांब उभ्या चिरलेल्या मिरच्या हिरव्या, आलं मिरची लसूण पेस्ट, धने आणि बेडगी मिरचीचा ठेचा करून घेतलेला.
आणि त्यात लसूण पण होती ना?
नाही, लसूण वेगळी टाकली होती. पात कांदा पात चांगली परतून घ्यायची. त्याच्यात शिमला मिरची टाकायची.
सगळ्या भाज्या शिजवून घेणार काय पहिल्या ह्या?
हो, शिजवून घ्यायच्या सगळ्या भाज्या. कांदा पात, शिमला मिरची, टोमॅटो.
कसला सॉस आहे तो? Dark sauce, soya sauce, dark soya sauce, dark soya sauce बोल.
Tomato sauce.
Tomato sauce.
भाज्यांना लागण्यासाठी थोडासा मीठ टाकून घ्यायचं.
थोडासा लाल मसाला, लाल मसाला थोडासा टाकून घेतलाय, मिक्स करायचं. टाकून घ्यायचे chilli sauce, tomato sauce, soya sauce टाकून हलवून घ्यायचा परतून.
टाकते अंड्याची भुर्जी. चल
सॉस परतले, आता त्याच्यात अंड्याची भुर्जी केलेली केली होती ती टाकून घ्यायची. आता त्याच्यात तांदूळ शिजवून घेतलेत ना आपण, ते टाकून घ्यायचं भात
हलव, तेवढाच हलव, मिक्स कर चांगला.
हलवून घ्यायचा परतून त्याच्यात.
टाक गौरव. चांगला झालाय ना सळसळीत भात. आता हे सगळं शिजलेलंच आहे ना पहिल्यापासून.
शिजलेलंच आहे, फक्त आपण परतून घ्यायचं त्यांना.
आणि आता मीठ टाकशील ना थोडंसं.
आपण अंड्याच्या भुर्जीत टाकला होता थोडा, भाज्यांमध्ये टाकला होता, तर भातासाठी थोडा टाकून घ्यायचा अंदाज करून.
झालं तयार. फडकं घे.
राईस तयार झालेला आहे, थोडासा मिक्स करून घेतोय.
चांगला कलर आलाय ना, सगळं दिसतंय त्यात.
फ्राईड राईस बनवून आता तयार आहे.
आता सगळ्यांच्या वाटण्या चालल्यात, खाण्याची तयारी.
वाटण्या चालू झाल्यात.
ए दादा, कसा झालाय?
कुठून आला मला काय.
आईला द्या. ए चूल विजवा.
अन्नामध्ये पोहा.
ए
घरी एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
घ्या खाऊन सगळ्यांनी. चला काकू, खाऊन बघ. ए दादा, चांगलं झालंय काय?
चांगलं झालं, चांगलं झालंय.
खाल्लंस काय?
हम्म, मस्त झालंय.
काय बनवलंय बोल? नाही मला माहिती.
अंडा फ्राय राईस, Andaafry rice.
हा.
बाबा, आपण काय बनवलंय आज?
Andaa rice.